शेतकरी बंधूंनो, सोयाबीनला आपल्या शेतामध्ये पहिली फवारणी त्या ठिकाणी आपण घेत आहे आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना सुद्धा आपण सांगितलं होतं की पहिली फवारणीमध्ये कुठले घटक, कुठले कंटेंट त्या ठिकाणी आपण वापरले पाहिजे, जेणेकरून एक चांगला दमदार फवारणी आपली पहिली फवारणी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि तेच कंटेंट, तेच त्या ठिकाणी घटक आपण आपल्या सोयाबीनच्या शेतामध्ये सुद्धा त्याची फवारणी जी आहे ते त्या ठिकाणी घेत आहे. प्रामुख्यानं सोयाबीनची पहिली फवारणी हे का बरं महत्त्वाचे आहे याची सुद्धा माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. तर यामध्ये आपण जो कंटेंट त्या ठिकाणी घेतलेला आहे तो म्हणजे थायमेथॉक्झॉन प्लस लांबडा सॅलोथ्रिन हा घटक त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा आहे. हा घटक आपल्याला सिजेंटाच्या अलिकामध्ये सुद्धा मिळून जाईल आणि अदामाच्या अनोलिकमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मिळून जाईल किंवा इतरही कंपनीचा घटक, हा घटक आपल्याला महत्त्वाचा आहे. थायमेथॉक्झॉन अधिक लांबडा सॅलोथ्रिन हा घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं उत्पादन आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. 10 ते 12 ml आपण 12 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा डोस जो आहे तो त्या ठिकाणी घेत आहे. याचा कारण म्हणजे खोडकिडा, खोडमाशी, त्या ठिकाणी चक्री भुंगा आणि अळी याच्या नियंत्रणाकरिता आपण त्या ठिकाणी हा जो घटक आहे त्या ठिकाणी 12 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी त्या ठिकाणी वापरत आहे. खूप जबरदस्त इन्सेक्टिसाइड म्हणून या दोन्ही घटकचा जो कॉम्बिनेशन आहे याच्याकडे पाहिल्या जाते. त्या ठिकाणी सोयाबीन पिकाची आपली चांगली दमदार वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे, एक चांगले दमदार फुटवे आपल्या सोयाबीन पिकानं त्या ठिकाणी केले पाहिजे. यासाठी एक टॉनिकसुद्धा आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होती. तेच टॉनिक आपण आपल्या शेतामध्ये सोयाबीनची पहिल्या फवारणीकरता त्या ठिकाणी वापरत आहे, ते म्हणजे बायोटा एक्स. खूप जबरदस्त त्या ठिकाणी टॉनिक आहे. हे टॉनिक आपण 40 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी या टॉनिकचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी करत आहे. खूप सारे मूलभूत अन्नद्रव्य ज्यांची आपल्या पिकाला त्या ठिकाणी गरज असते असं त्या ठिकाणी हे टॉनिक त्या ठिकाणी आहे. हे टॉनिक जर आपल्याला नाही मिळाली तर आपण आपलं 19 19 19 हे NPK सुद्धा घेऊ शकता. 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण हे टॉनिक त्या ठिकाणी घेत आहे 40 ml ना. त्या ठिकाणी लहान जे आपले बुरशीजन्य आजार असतात, रोग असतात, त्याचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकावर झाला पाहिजे नाही. त्यासाठी अतिशय स्वस्तामध्ये आपण साफ हे बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरत आहे. 20 ते 25 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचं पूर्ण द्रावण आपण जेवढे पंप आपल्या शेताला लागतात तेवढ्या पंपाचं द्रावण आपण त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे. याचं पाणी बकेटमध्ये केलेलं आहे आणि सेपरेट वरून पंपामध्ये डायरेक्ट आपण हे टाकणार आहे. तर हे झालं आपलं फंगिसाईड. आणि जेवढेही आपले छोटे मोठे बुरशीजन्य आजार असतील त्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी बुरशीनाशक त्या ठिकाणी आवश्यक आपण त्या ठिकाणी पहिल्या फवारणीमध्ये जे आहे ते घेऊ शकता. यामध्ये आपण सापसुद्धा घेऊ शकता, M45 किंवा एंट्राकॉल, तीनपैकी कुठलंही एक कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते उपलब्ध आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आपण घेतलेलं आहे सिलिकॉन स्टिकर. हे स्टिकर शेतकरी बंधूंनो काय काम करते की पंपामध्ये आता हे जे तिन्ही आपण घटक पाहिले हे ब्रँडेड आणि चांगल्या कंपनीचे आणि थोडेफार चांगल्या उत्पादन त्या ठिकाणी आहे आणि एक दमदार फवारणी आपली पहिली होईल. आणि लगेच जर फवारणी केल्यानंतर लगेच जर पाऊस आला तर संपूर्णपणे आपले पैसे त्या ठिकाणी वाया जाऊ शकतात. म्हणून फवारणी झाल्यानंतर पाऊस जर काही वेळानंतर आलाही जास्त फरक पडणार नाही, कारण आपण सिलिकॉन स्टिकर यामध्ये जे आहे ते घेतलेलं आहे. आपण कुठल्याही कंपनीचं सिलिकॉन स्टिकर त्या ठिकाणी घेऊ शकता. याचा डोस फक्त 5 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला असणार आहे. म्हणजे आपण एवढी महागडी औषध वापरतो, फवारणीची मजुरी, आपला वेळ, हे त्या ठिकाणी पाऊस जर आला अर्ध्या तासानंतर किंवा काही वेळानंतर तर वाया जाऊ नये यासाठी आपल्याला हे सिलिकॉन स्टिकर घेणं त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. याचा डोस फक्त 5 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपण याचा डोस जो आहे तो घ्या आणि हे पंपामध्ये आपल्याला सर्वात शेवटी त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण उत्पादन हे घटक वापरून आपली पहिली फवारणी घ्या कमी खर्चामध्ये आणि जे पाहिजे तेच घटक, जे पाहिजे तेच कंटेंट आपण आपल्या पहिल्या फवारणीमध्ये जे आहे ते घेतलेलं आहे. आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना मदत व्हावी, त्यांना माहिती मिळावी यासाठी आपण पहिली सोयाबीनला पहिली फवारणी कुठली करावी याचाही व्हिडिओ, सविस्तर व्हिडिओ यूट्यूबला त्या ठिकाणी दिला होता. त्या ठिकाणी त्याच व्हिडिओचा अवलंब करून तेच कंटेंट, तेच घटक आपण आपल्या शेतामध्ये घेत आहे. आम्हाला पहिली फवारणी करायला थोडासा उशीर झाला, कारण पाऊस सतत त्या ठिकाणी चालू होता. थोडे 8-10 दिवस कंटिन्यू आपल्या भागामध्ये पाऊस चालू होता, तरीही सोयाबीनची क्वालिटी आपण त्या ठिकाणी पाहू शकता. एकही फवारणी सोयाबीनला त्या ठिकाणी झालेली नाही, परंतु योग्य नियोजन, चांगलं वेळेवर जे पाहिजे तेच उत्पादन त्या ठिकाणी आपण घेतो आणि अशा पद्धतीनं क्वालिटी आपल्या सोयाबीनची त्या ठिकाणी आहे. आता पहिला स्प्रे आपला सोयाबीनला जो आहे तो आपण घेत आहे. शेतकरी बंधूंनो, शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, आपण ते अवश्य पहा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला असेल, आवडला असेल, आवडल्यास लाईक करा आणि असेच आपल्यासोबत जुळून राहा. म्हणजे एक शेतकरी पुत्र असल्या कारणाने शेतकऱ्यांचे काय व्यथा आहेत, काय समस्या आहेत, त्यांना काय अडचणी जाऊ शकतात ही संपूर्णपणे जाणीव त्या ठिकाणी मला आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी. कारण दुकानात गेल्यानंतर आपण जे कंटेंट सांगितले ते कंटेंट जर आपण डायरेक्ट मागितले की आम्हाला लांबडा सॅलोथ्रिन आणि थायमेथॉक्झॉन हे दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं औषध द्या, तर दुकानदार डायरेक्ट आपल्याला घटक देऊन देईन. परंतु आपण जर डायरेक्ट गेलं की आम्हाला अळीनाशक पाहिजे तर तो तो त्याच्या मनानं वेगळ्याच कंपनीचं जे आहे ते देऊन देईन, जे की आपल्याला नको आहे. आपले पैसे घामाचे आहेत, एक नंबरचा पैसा, कष्टाचा पैसा शेतकऱ्याचा आहे. म्हणून शेतकऱ्यांना शेती करणं सोपं गेली पाहिजे आणि चांगले कंटेंट जे पाहिजे तेच घटक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचे आहे. आणि पहिल्या फवारणीमध्ये खूप जबरदस्त रिझल्ट या कॉम्बिनेशनच्या जे आहे त्या ठिकाणी आहे. सोयाबीनला दुसरी फवारणी केव्हा करावी, कशी करावी याचाही व्हिडिओ लवकरच आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देऊ, म्हणजे शेतकऱ्यांना योग्य आणि कामाची माहिती त्या ठिकाणी मिळेल. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असेच आपल्यासोबत जुळून राहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.